नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज बनवणार आहे मी जवसाचे आणि शेंगदाण्याचे लाडू. बघा, मी हे जवसाचा लाडू कसा केलेला आहे आणि किती स्वादिष्ट आणि रुचकर झालेला आहे. आणि बघा, हा लाडू किती मऊसूत आहे, कडक नाही आणि कसाच नाही. चला आता आपण लाडूच्या रेसिपीला सुरुवात करून घेऊ. हे मी 250 ग्रॅम जवस घेतलेलं आहे आणि 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धे वाटी. ते काही मी मोजून घेतलेले नाही, तुम्हाला जेवढे हवे असेल तेवढे तुम्ही घालू शकता. चला तर आता आपण कढई गरम करायला ठेवून घेऊ. आता मी कढई गरम झाली की त्यामध्ये जवस घालून घेणार आहे. आणि जवस हे शरीराला खूप चांगले असतात. जवस आणि हवरी आपण खाल्लीच पाहिजे. आणि आता आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आता मला जवस टाकून घ्यायचे. आणि जवस भाजत असताना ही टिप्स नक्की फॉलो करा तुम्ही माझी, की जवस भाजत आल्यावर त्यावर झाकण ठेवून भाजायचे आहे, कारण जवस हे भाजायला लागल्यानंतर तडतड उडायला लागतात. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्यासारखी रेसिपी नक्की ट्राय करा. चला आता मी कसे जवस भाजलेले आहेत ते तुम्ही बघाच. आता सारखे सारखे आपल्याला फिरवत राहायचं आहे. जवस भाजायला लागले की तडतड उडायला लागतात. बघा, तुम्हाला दिसतच आहे कडे ते एक कसे उडत आहे. आणि गॅस हा आता मी ते जास्त उडायला लागल्यामुळे त्यावर झाकण ठेवून भाजणार आहे. आणि गॅस हा कमीच ठेवा, नाही तर फुल गॅस ठेवला तर सारे जवस तुमचे जळून जातील. चला आता आपले जवस भाजतच आलेले आहे. बघा, मी तुम्हाला दाखवत आहे. पटपट हलवल्यामुळे तुम्हाला कळेल नाही. आता मी ते शेंगदाणे भाजायला, सर्व शेंगदाणे भाजायला टाकून घेणार आहे कढईत. आणि हे सर्व काही मंद आचेवरच भाजायचं आहे आपल्याला, फुल गॅसवर काही भाजायचं नाही, कारण फुल गॅसवर हे चांगले भाजले जात नाही, जळण्याचे जास्त चान्स असतात. बघा आता मी आणि तोपर्यंत इकडं जवस थंड झालेले आहे आपले, आणि मी ते मिक्सरलाही बारीक करून घेणार आहे. आणि इकडं गॅसवर, कमी गॅसवर शेंगदाणे भाजणार आहे. बघा, कमी गॅसवर हे 4 ते 5 मिनटं लागतात याला. आता ही हवरी आपली थंड झालेली आहे. बघा, थंड व्हायसाठी ठेवली होती मी. थंड झाल्याशिवाय जवस तळायचे नाही. हवरी जवस हे थंड झाल्यावर तळायचे असतात. आणि हे काही जास्त बारीक करायचे नाही, आबडधोबडच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. बघा, काही जवस तसेच आहे आणि काही चा भुगा होणार आहे. आता तुम्हाला सांगितले, गार झालेले जवस आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहे. इकडे शेंगदाणे भाजायचं काम चालू आहे. आता ते मी मिक्सरला फिरून घेणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशी टिप्स माझ्या नक्की तुम्ही फॉलो करा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही बघत असाल पण सबस्क्राईब करत नसाल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत जा. चला आता आपले हे जवस बारीक झाले आहे. यामध्ये मी शेंगदाणे अगोदर थोडेसे बारीक करून घेणार आहे आणि मग त्यामध्ये थोडासा गूळ मी घालणार आहे आणि हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. बघा एकामेकाला घोसळू घोसळू घ्यायचं आहे. सर्व गूळ आणि शेंगदाणे जवसला चिटकले पाहिजे आणि गूळ हा जवसात नाही घालायचा, आपल्याला शेंगदाण्यातच टाकायचा आहे. ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, कारण जवसात जर गूळ टाकला तर जवस व्यवस्थित बारीक होत नाही आणि लाडू व्यवस्थित होत नाही आपले. आणि हे मिश्रण गरमच गरम गरम, जास्त गरम नाही जास्त गार नाही, यामध्येच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे असतात. बघा मी किती छान असं मिश्रण एकत्र करीत आहे. सर्व मिश्रण एकत्र केल्याने काय होतं, लाडू बांधायला सोपे जातात. बघा आता मिश्रणाला मला 3 ते 4 मिनटं लागलेले आहे, एकसारखं घोसळून गेला. आत्ताशी त्याला चिकटपणा आलेला आहे. बघा तुम्हाला मी दाखवतच आहे, सारखं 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 आता आपला लाडू बांधायला. आणि मी दोन्ही हाताने मला लाडू बांधता येते, तुम्हाला एकाच हाताने येत असले तर तुम्ही एकाच हाताने बांधा. बघा आता मी कसे लाडू बांधणार आहे, तुम्ही बघतच राहा. चला आता सगळं मिश्रण आपलं एकत्र एक जीव झालेला आहे त्या मिश्रणाचा. बघा मी कसं घोसळून घेत आहे, एक सारखं एक खाली एक खाली, जोपर्यंत त्याचा लाडू बांधण्यासारखं होत नाही तोपर्यंत मिश्रण हे बारीकच करणार, चांगलंच हाताने एकत्रित करून घ्यायचं आहे. बघा किती आता आपला लाडू होतो की नाही मी तुम्हाला दाखवायला सुरुवात केलेली आहे. बघा आता लाडू वळायला सुरुवात झालेली आहे. बघा किती छान असा लाडू तयार झालेला आहे. बघा तुम्हाला खावासा वाटला असेल तर ही रेसिपी ट्राय करा आणि नक्की असे लाडू बांधा. आणि माझ्या फोनला थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे हा व्हिडिओ टाकायला मला उशीर झालेला आहे. मी आज भरपूर काही व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही बघा सर्व काही व्हिडिओ बघा. हे नवरात्रीतले स्पेशल लाडू आहे आणि हे नवरात्रीले आपल्याला विकनेस येतो, त्यामुळे हे लाडू जरूर बनवा तुम्ही आणि नक्की नवरात्रीत खा. आणि तसे डेली डेली पण खाल्ले तरी चांगलेच असतात. रोज सकाळी हावरीचा, जवसाचा आणि शेंगदाण्याचा लाडू खाल्ला पाहिजे. लहान मुलांनासुद्धा खूप पौष्टिक असतात. हे हेल्दी रेसिपी आहे, लहानापासून तर मोठ्यापर्यंत या रेसिपीचा चांगलाच फायदा होतो. बघा आता मी दोन्ही दोन्ही हाताने लाडू बांधत आहे, तुम्ही एकाच हाताने ट्राय करा, मला दोन्ही हाताने येतात. आता आपले सर्व लाडू काही बांधूनच झालेले आहे, मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघा किती छान तुम्हाला वाटतंय ना खावेशे. चला आपले जवसाचे लाडू तयार आहे. आता आपण शेंगदाण्याची रेसिपी बघू. बघा आता आपले शेंगदाण्याचे लाडू किती सुंदर दिसत आहे.
आता शेंगदाण्याच्या लाडूला आपण सुरुवात करणार आहे. कारण मी दोन्ही लाडू एकाच वेळेस बनवले का बरं, तर कारण मिक्सरचं भांडं सगळं काही आपल्याला त्याचा वापर करायचा होता, त्यामुळे मी ते लाडू दोन्ही लाडू एकाच वेळेस बनवलेले आहे. बघा आता चला आपण हे शेंगदाण्याच्या लाडूला सुरुवात करू. हे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे आणि अर्धाच किलो गूळ घ्या. अर्धा किलोला थोडासा कमी गूळ वापरा तुम्ही, तुम्हाला जास्त गुळाला हवं असेल तर तुम्ही तेवढा अर्धा किलोला अर्धा किलो गूळ वापरू शकता. तूप तेल न वापरता हे लाडू आहे आपले आणि न पाक करता. बघा आणि इतके सुंदर लागतात, कडक काही होत नाही आणि काहीच नाही, मऊसूत लाडू होतात आपले. आणि शेंगदाणे भाजायला मला बराच टाईम लागलेला आहे, 5 ते 7 मिनटं लागतात चांगले शेंगदाणे जर भाजायचे. आणि शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजू द्या, कमीच गॅसवर मंद आचेवर तुम्ही शेंगदाणे भाजा. बघा आणि शेंगदाण्याचे लाडू शरीरासाठी खूप उत्तम असतात. आता थंडीचे दिवस चालूच होणार आहे, त्यामुळे हे लाडू तुम्ही बनवाच. आणि नवरात्रीत कसा हे लाडू सर्वांनाच आवडतात आणि सर्वच असे पदार्थ सर्वांनाच खाऊ वाटतात, त्यामुळे मी हे लाडू बनवलेले आहे. बघा आता आपले शेंगदाणे किती सुंदर भाजत आलेले आहे, तुम्हाला दिसतच आहे. कलर आता चेंज झालेला आहे, चांगला गोल्डन ब्राऊन कलर होऊन द्यायचा. आणि मी याचे टरकलं काही काढलेली नाही, मी जसे आहे तसे शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे. आणि मी अगोदर पण हावरीचा व्हिडिओ टाकलेला आहे लाडू कसे बनवायचे, मी तो व्हिडिओ पण याला अटॅच करणार आहे. तुम्ही म्हणजे तुम्हाला सर्वच लाडूची रेसिपी दिसेल. बघा तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत आपले शेंगदाणे छान भाजून घेते मी. बघा आता किती वेळ चांगला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. मला खूप वेळ लागलेला आहे शेंगदाणे भाजायला आणि हीच मेहनत आहे खरी लाडूची. शेंगदाण्याचे लाडू जेव्हा करतो आपण तेव्हा शेंगदाणे जर खरपूस भाजले तरच लाडू हा स्वादिष्ट लागतो, नाही तर जर शेंगदाणे कच्चे राहिले थोडेफार तर लाडूला टेस्ट येत नाही. हीच खरी टिप्स आहे ह्या लाडूच्या रेसिपीत. शेंगदाणे जेवढे भाजले जातील तेवढे हा रुचकर लाडू होणार आहे. बघा आता माझे शेंगदाणे छान असे भाजलेले आहे, मी तुम्हाला दाखवत आहे हाताने घेऊन. त्याचे मी काय टरकलं बघा ऑटोमॅटिक त्याची हे निघायला सुरुवात झालेली आहे. तरी बी मी 1 मिनटंभर असे भाजूनच घेणार आहे हलक्या हाताने. आणि तुम्ही गॅस बंद करूनही 1-2 मिनटं ते भाजले जातात, वर खाली करत राहायचे, नाही तर शेंगदाणे हे जळण्याची शक्यता असते. कढई गरम असते आणि शेंगदाणे पण गरम असतात, त्यामुळे गॅस जरी बंद केला तरी आपल्याला शेंगदाणे हलवतच राहावं लागतात. चला आता आपले शेंगदाणे भाजून झाले आहे आणि मी गॅस बंद करून हे हलवत आहे आणि थंड होत आलेले आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात ते टाकणार आहे. अगोदर थोडेसे शेंगदाणे फिरून घेणार आहे आणि मगच गुळाचा वापर करणार आहे. त्या मी तुम्हाला दाखवलेलं आहे. शेंगदाणे आणि गूळ जर सोबत टाकला तर शेंगदाणे व्यवस्थित बारीक होत नाही.
या माझ्या काही टिप्स आहे, मी तुम्हाला ते शेअर करत असते, ह्या तुम्ही नक्की फॉलो करत जा. आणि मी जसं केलं आहे तसं जर तुम्ही रेसिपीत केलं तर तुमचे कुठंच रेसिपी बिघडणार नाही. चला आता आपलं एक भांडं दळून झालेलं आहे आणि दुसरं पण मी दळून घेणार आहे. सर्व हे मिश्रण एकत्र करून घेणार आहे. बघा आता याला काही जास्त आपल्याला जसे जवसाचे लाडू आपण चोळून बनवले आहे तसं काही नाही, याच्यात हे मिश्रण पटकन तयार होतं आणि लगेच लाडू वळायला सुरुवात होते. बघा आता मी दोन्ही दोन्ही हाताने लाडू बनवते आहे. तुम्ही असे लाडू बांधण्याचा प्रयत्न करा माझ्यासारखे, नक्कीच तुम्हाला पण दोन्ही हाताने लाडू जमतील. बघा आता कसे मी एक एक लाडू बांधून घेत आहे आणि किती लाडू स्वादिष्ट झालेला आहे. तुम्हाला वाटतं ना खावंसं वाटत आहे ना, मग ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बघा आता माझे लाडू एक एक करून मी बांधायला सुरुवात केलेली आहे. लवकरच माझे लाडू बांधून होणार आहे. आणि आपला हा चॅनल नवीन आहे, त्यामुळे तुम्ही भरभरून सपोर्ट मला केलेला आहे आणि अजून सपोर्ट करा आणि हा चॅनल लवकरच ग्रो करा. बघा आता आपले लाडू कसे बांधाय कसे वळत आहे, पटकन वळतात. बघा काही किती छान असं, त्याला काही तूप तेल काही मी वापरलेलं नाही, तुम्हाला सांगितलंच आहे. आणि न पाक करता ही लाडू केलेले आहे आणि इतके मऊ लाडू झालेले आहेत. आणि ह्या असे लाडू 8 दिवस ठेवा, 10 दिवस ठेवा, 15 दिवस ही लाडू टिकतात, त्यामुळे काही नाही, हे काही कडक होत नाही लाडू. लहान मुलांना आणि मोठ्यांना सर्वांनाच हे लाडू आवडतात. बघा आता एक एक करून माझे लाडू बांधून होत आलेले आहे आणि आता थोडेसे लाडू आपल्याला बांधायचे राहिलेले आहे. मी झाले आपले लाडू बांधूनच होत आलेले आहे. 1 ते 2 लाडू आपले होणार आहे. बघा आता किती छान अशी रेसिपी, मी दोन्ही लाडूच्या रेसिपी एकत्रच टाकलेल्या आहे. बघा आपला लाडू किती स्वादिष्ट झालेला आहे, आहे ना छान. तुम्ही पण बनवा आणि.